देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मावळमध्ये अनेक शाळांमधून विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून सकाळी तिरंगा झेंड्याची स्वातंत्र्य दिनाचा जयघोष करीत प्रभात फेरी काढण्यात आली. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत, संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात येऊन उपदेशपर भाषणं करण्यात आले. ग्रामस्थांनी देखील आपल्या शुभेच्छा उपस्थितांना दिल्या.
पीछे एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा.
हा आजचा दिवस साजरा करत असताना या ठिकाणी आपण भारतीय संविधानाने दिलेल्या संविधानाच्या प्रस्ताविकेचं आपण उद्देशिकेचं या ठिकाणी वाचन केलेलं आहे. सर्वांना समानतेची आणि संधीची समानता उपलब्ध करून देण्याचा आपण या ठिकाणी मानस उपलब्ध केलेला आहे. आणि म्हणून ही संधी निर्माण करून देत असताना ती खऱ्या अर्थाने जेव्हा निर्माण होईल तेव्हा हा स्वातंत्र्य दिन साजरा केल्याचा आपल्याला आनंद निश्चित निर्माण होईल. तसंही आता आहेच, परंतु हा आनंद सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण तशा प्रकारची संधी जसे शिक्षकवृंद ह्या विद्यार्थ्यांना घडून त्यांच्या विद्यार्थी आयुष्यामध्ये एक संधी निर्माण करून देत आहे, तसे आपण ग्रामस्थ म्हणून या आदिवासी बांधवांच्या सर्व पालकांना या ठिकाणी स्थिर स्थावर करून कालच राज्य शासनाचे परिपत्रक आले की शासकीय आणि गायरान जागेवरील जिथं आदिवासी बांधव राहत आहेत त्यांना तिथं कायम करा असे एक परिपत्रक आले. आणि मग या माध्यमातून मी आपल्या ग्रामस्थांना विनंती करेन की आपल्या गावामध्ये एकूण प्रमुख सातत्याचा माझा विषय आहे, एकूण आपली घरकुल आहे 38, परंतु इथले आदिवासी हे बेघर आहेत, त्यांना घरं नाहीत आणि म्हणून ते आदिवासी एक ग्रामसभेत विषय ठराव घेऊन मला 38 घरकुलांचा ताबा घ्या, तो शासनाकडे वर्ग करा आणि या शासनाकडे वर्ग केल्यानंतर ह्या पुन्हा हे बेघर लाभार्थ्यांना त्या ठिकाणी लाभार्थी बनवा. अशा प्रकारचा आपण या ठिकाणी मानस आणि संकल्प करूया आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी मंगलमय शुभकामना देऊन मी थांबतो. जय भारत, जय संविधान.
खूप आनंद होतोय की आपण आज या आदिवासी मुलांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी आणि इथले शिक्षक एक चांगल्या प्रकारचं शिक्षण त्यांना देत आहेत आणि त्यातून ह्या मुलांचं नक्कीच भविष्यात चांगला विकास होईल, आदिवासी लोकांचा विकास होईल. आणि त्यामुळं मी सर्व शिक्षकांना, आदिवासी मुलांना आणि सर्व जमलेल्या नागरिकांना स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सांगितल्याप्रमाणे यावर्षी आपल्या शाळेला ISO मानांकन आम्ही दाखल केलेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की आपली यावर्षी शाळा ISO होईल, ISO मान्यता प्राप्त होईल. जे ते ISO साठी जे गुणांकन असतं ते सगळे निकष आपल्या शाळेने पूर्ण केलेले आहेत. आपल्या वारू केंद्रामध्ये जवळजवळ आपली शाळा ही नेहमीच प्रथम क्रमांकावर असते आणि सर आल्यापासून त्याच्यामध्ये वाढच झालेली आहे. म्हणजे आपल्या शाळेची जी गुणवत्ता आहे, इथल्या ज्या विद्यार्थ्यांचं जे हे आहे, आमचे इयत्ता दुसरीचे विद्यार्थी इंग्रजी अगदी स्वच्छ वाचतात, म्हणजे न अडखळता वाचतात. पाढे, पाठांतर वगैरे हे खूप छान आहे. म्हणजे जो जो अधिकारी आपल्या वारू केंद्रामध्ये व्हिजिट द्यायला येतो तर आमचे वरिष्ठ जे आहेत, म्हणजे इतर शाळांपेक्षा आमच्या चिंचवाडी या शाळेला आवर्जून भेट देण्यासाठी आणतात. म्हणजे जरी आदिवासी मुलं असली तरी सर्व स्तरातील मुलं असली तरी आमच्या शाळेची गुणवत्ता ही जशी आहे तशीच आहे. आत्ताच यावर्षी जो इयत्ता दहावीचा निकाल लागला, इयत्ता दहावी.